गुरुवार या पाठात सांगायचे, एका गावात फार सुंदर विहीर होती आणि त्या विहिरीला फार गोड पाणी लागायचं. गणेश महाराज, फार गोड पाणी होतं आणि सगळं गाव ते पाणी प्यायचं, सगळं गाव. पण एक दिवस त्या गावात दोन चार पायाचे कुत्र्याचे भांडणं लागले. दोन चार पायाचे कुत्र्याचे भांडणं लागले आणि भांडण लागल्याच्या नंतर ते कुत्रे भांडण करत करत त्या विहिरीत जाऊन पडले आणि विहिरीत पडल्याच्या नंतर ते कुत्रे त्या विहिरीत पडलेत आणि पडल्याच्या नंतर ते कुत्रे सडलेत आणि वर फुगून आलेत. जे कुत्रे भांडणं करतात ते बहुतांश सडतातच. सध्या तरी कुत्र्याचंच बोलतोय, थोडंसं फायजी आहे. सगळं गाव त्रस्त झालं, विहिरीत कुत्रे पडलेत, पाणी दूषित झालं, काय करायला पाहिजे? सगळं गाव त्रस्त आहे. पंच कमिटी बसली, काय करायला पाहिजे? एक जण म्हटला मी अत्तर वगैरे घेऊन येतो, केवडा अत्तर, चौफुला अत्तर, मोगरा वगैरे असे बरेचसे अत्तर घेऊन येतो. अभी तो सिर्फ फॉग चालू आहे, तुमच्या कपाटावरती भले सात आठ फॉग होते. सगळे अत्तर वगैरे घेऊन आले, त्या विहिरीत सोडलेत, पण ते पाणी काही पवित्र झालं नाही. काय करायला पाहिजे? एक जण म्हटला मी शुद्ध जल घेऊन येतो, यमुना मातेचं, जमुना मातेचं, इंद्रायणीला गेले, काही पंढरपूरला गेलेत, शुद्ध जल घेऊन आले, पवित्र पाणी त्या विहिरीत सोडलं, पण पाणी काही पवित्र होत नाही. एक जण म्हटला नामचिंतनात फार ताकद आहे, नामचिंतन करू. दिवसभर पुरुष मंडळी भजन करायचे, संध्याकाळी महिला मंडळ भजन, दिवसभर पुरुष मंडळीचं भजन. हम्म रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल. जरा ताकद असल्यामुळे म्हणा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, असं रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, हम्म रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. काय आवाज आहे तुमचा. लता दिदीच्या वर्ष श्राद्धाला तुमचंच भजन ठेवा वाटतंय. गोड आहे. दिवसभर भजन केलं, रात्रभर भजन केलं, पाणी पवित्र नाही झालं. एक जण म्हटला भागवतात फार मोठी ताकद आहे, धन्य भागवती वार्ता, प्रेत पीडा विनाशिनी, भागवत ठेवू, कशानेच पाणी पवित्र होत नाही. काय करायला पाहिजे? सगळं गाव त्रस्त. त्या गावात अचानक मी गेलो, बऱ्याचशा गावात मी अचानक जातो आणि गेल्यानंतर सरपंच भेटलेत. म्हटलं सरपंच नाराज दिसताय. अहो महाराज, सगळं गाव त्रस्त आहे, पाणी ज्या विहिरीचं येतं त्या विहिरीतच दोन कुत्रे पडलेत म्हणे, काय करायला पाहिजे?
पाणी फार खराब झालंय, सगळं गाव त्रस्त आहे. सगळे प्रयोग करून बघितले. म्हटलं पाणी खराब कशामुळे झालं? म्हणे कुत्र्यामुळे झालं. म्हणे कुत्रे काढले का? म्हणे नाही महाराज. आता मला सांगा, किती तुम्ही चौफुला अत्तर, किती अत्तर मारले, किती भागवत ठेवले, किती नामजप केला, जोपर्यंत त्या विहिरीतले दोन सडके कुत्रे काढत नाही तोपर्यंत ते पाणी पवित्र होणार नाही ना. तद्वत तुमच्या हृदयातील चिंता आणि भीती नावाचे दोन सडके कुत्रे काढत नाही ना तोपर्यंत तुम्ही क्रांती करू शकत नाही. तोपर्यंत जगण्याची चिंता आणि मरणाची भीती जायची असेल, तुम्ही शूरवीर आहात. या दोन गोष्टींना तुम्ही त्या ठिकाणी निवृत्त करा, नक्कीच तुम्ही क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. स्वामी विवेकानंद असेल, छत्रपती शिवाजी महाराज यांनी क्रांती केली, जगद्गुरु तुकोबारायांनी क्रांती केली. त्यांच्या जीवनातली खऱ्या अर्थाने फर्स्ट क्रांती काय असेल, ती जीवनाची निवृत्ती करणारी क्रांती काय असेल, अभंगाचं दुसरं चरण.
त्याची सरली झार,
वा वा
त्याची सरली झार, हो हो.
वा वा
झाला सफा व्यापार, झाला सफा व्यापार, त्याची सरली झार, त्याची सरली झार, हो हो.
वा वा वा.
त्याची सरली झार, त्याची सरली झार.
वा वा वा, टाळी वाजवा. संप्रदायात एवढा आनंद.